देशभरात नवरात्रीचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जात आहे. यामध्ये मा दुर्गेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. 7 दिवस मा दुर्गेची आराधना केल्यानंतर 8व्या दिवशी अनेक जण लहान मुलींना अन्नदान करून उपवास सोडतात. तसेच अनेक जण 8 दिवस उपवास केल्यानंतर 9व्या दिवशी उपवास सोडतात. रामनवमीच्या दिवशी लोक ब्राह्मणांना भोजन देतात. 9व्या दिवसालाच रामनवमी म्हणतात. हिंदू धर्मानुसार भगवान श्रीराम यांचा जन्म याच दिवशी झाला होता. श्रीराम हा भगवान विष्णूचा 7वा अवतार आहे. हा सण चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षात साजरा केला जातो.
महाकाव्य रामायणानुसार अयोध्येचा राजा दशरथ याला तीन बायका होत्या, कौसल्या, सुमित्रा आणि कैकई. लग्न होऊन बराच काळ लोटला तरी राजा दशरथाच्या घरी मुलाच्या रडण्याचा आवाज आला नाही. त्याच्या उपचारासाठी वशिष्ठ ऋषींनी राजा दशरथ यांना पुत्रप्राप्तीसाठी कामष्टी यज्ञ करण्यास सांगितले. हे ऐकून दशरथ आनंदी झाले आणि त्यांनी महर्षी ऋष्यशृंग यांना यज्ञ करण्याची विनंती केली. महर्षींनी दशरथाची विनंती मान्य केली. यज्ञाच्या वेळी महर्षींनी तिन्ही राण्यांना खीर प्रसाद म्हणून खायला दिली. काही दिवसांनी तिन्ही राण्या गरोदर राहिल्या. 9 महिन्यानंतर चैत्र महिन्यात राजा दशरथाची थोरली राणी कौशल्या हिने राम, कैकईने भारत आणि सुमित्रा यांनी लक्ष्मण यांना आणि शत्रुघ्न या जुळ्या मुलांना जन्म दिला. भगवान विष्णूने श्रीरामाच्या रूपात पृथ्वीवर जन्म घेतले, जेणेकरून ते दुष्ट प्राण्यांचा संहार करू शकतील. रामनवमी हा भारतात साजरा केला जाणारा अतिशय प्राचीन सण आहे. तो केवळ भारतातच नाही तर परदेशात राहणारे भारतीय देखील साजरा करतात. हिंदू धर्मातील लोकांसाठी हा सण खूप महत्त्वाचा आहे. या उत्सवासोबतच माँ दुर्गेच्या नवरात्रोत्सवाची सांगताही जोडलेली आहे. पौराणिक कथाबद्दल सांगायचे तर भगवान रामानेही माँ दुर्गेची पूजा केली, ज्यामुळे त्यांना युद्धात विजय मिळाला. हे दोन्ही सण एकत्र साजरे केल्याने या सणांचे महत्त्व आणखी वाढले आहे. यासोबतच या दिवशी गोस्वामी तुलसीदासजींनी रामचरित मानस रचनेचा प्रारंभ केला होता, असेही सांगितले जाते. जो कोणी रामनवमीचा उपवास करतो तो व्यक्ती पापांपासून मुक्त होतो आणि त्याच वेळी त्याला शुभ फळांची प्राप्ती होते, असे म्हटले जाते. त्यामुळे या दिवशी मंत्र जप करण्याला विशेष महत्त्व आहे. जर आपल्या राशीनुसार मंत्र जप केल्यास इच्छित फलप्राप्ती होते, असे म्हटले जाते.